नमस्कार, मी निशिगंधा, Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. तर हिवाळा सुरू झालेला आहे. हिवाळ्यात बाजारामध्ये ओल्या तुरीच्या शेंगा अगदी सहज उपलब्ध होतात. तर आज आपण पाहणार आहोत ओल्या तुरीच्या शेंगांची उसळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ओल्या तुरीच्या शेंगा दिसायला अशा दिसतात. या शेंगा सोलून मी यातील दाणे काढून घेतलेले आहेत. तुरीचे दाणे, एक कांदा बारीक चिरलेला, 4-5 लसणाच्या पाकळ्या, एक छोटा तुकडा हिरवी मिरची, कढीपत्ता, छोटा तुकडा आलं, अर्धा चमचा तीळ, 1 चमचा धणे, कोथिंबीर, 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं, चवीनुसार कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम आपण धणे आणि तीळ छानपैकी भाजून घेऊयात, म्हणजे मिक्सरला छान असे बारीक होतील. तुम्ही इथे बघू शकता तीळ आणि धणे छानपैकी भाजून झालेले आहेत. आता आपण ते साईडला काढून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले धणे, तीळ, किसलेलं खोबरं, लसणाच्या पाकळ्या, आलं, हिरवी मिरची, हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता, 5-6 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस आहेत ते आपण मिक्सरला छानपैकी बारीक करून घेऊया. इथे आपले तुरीच्या उसळीसाठी लागणारे वाटण तयार आहे. आता आपण उसळ तयार करायला घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालून तुरीचे दाणे छान असे भाजून घेऊयात. तुरीचे दाणे तेलावर छानपैकी भाजून घेतले की उसळ चवीला छानच लागते. साधारण आपण मिनिटभर परतून घेऊयात. दाणे खूप जास्त भाजून घ्यायचे नाही, नाहीतर ते कडक होतात. हलके हलके छान असे भाजून घ्यायचे. तुम्ही ते बघू शकता तूर छान अशी भाजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे दाणे आपण बाजूला काढून घेऊयात. आता आपण उसळीला फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घालून घेतेय.
तेल चांगले गरम झाले आहे. आता यामध्ये जिरे, मोहरी, कांदा चांगला भाजून घेऊयात. कांदा भाजताना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा चांगला भाजला जातो. एक चिमूटभर मीठ टाकायचं. कांदा बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण हिंग आणि तयार केलेले वाटण घालून घेऊयात. चांगले परतून घेऊयात. एक मिनिटभर छानपैकी वाटण परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण हळद आणि कांदा लसूण मसाला घालून परत एकदा छान असं परतून घेऊयात. अर्धा मिनिटभर मी हे छानपैकी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालून परत एकदा छान असं परतून घेते, म्हणजे सगळे जिन्नस आहेत ते एकमेकात छानपैकी मिक्सअप होतील. आता हा जो आपण तयार केलेला मसाला आहे तो चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता, तेल छान असं सुटू लागलेलं आहे. आता यामध्ये भाजून घेतलेले तुरीचे दाणे घालूयात आणि परत एकदा अर्धा मिनिटभर परतून घेऊयात. आता छान असं एक अर्धा मिनिटभर परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. उसळ जशी तुम्हाला हवी आहे, लपटपी किंवा पातळ आमटीसारखी, तसं तुम्ही पाणी घालू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि झाकण ठेवून छान अशी शिजवून घेऊयात. 15 ते 20 मिनिटांमध्ये उसळ छान अशी शिजून तयार होते. तुम्ही ते बघू शकता की किती सुंदर दिसत आहे उसळ. olya turichi usal आपली तयार आहे. आता मी गॅस बंद करतेय. आता यावर आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूयात. olya turichi usal बनवून तयार आहे. ही उसळ गरम गरम भाकरीसोबत छान लागते. या पद्धतीने उसळ तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागते.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.